दुसरं कोणाला नाही.
कुठं पदरात पडला बाई. परत एवढं एवढं दिलं आणि हे सांगायचं पण नसतं, बट एकीने कमेंट केली, कुछ तो होने लगा.
शिकू.
मला नका शिकवू बघा.
बाकीच्या वेळेमध्ये काय असते काम तुम्हाला मग?
Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो मंडळी, मी आज बनवणार आहे व्हेज पुलाव की veg biryani, I don't know, कारण मी पहिल्यांदा ट्राय करते आहे व्हेजसोबत बिर्याणी बनवायचं आणि जशी मी चिकनची बनवते सेम तशीच बनवणार आहे. तर थोडंसं एक एलिमेंट एक्स्ट्रा ॲड करते आहे, जो की तुम्हाला मी सांगणारच आहे. तर बघूया बिर्याणी होती की पुलाव होतोय. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि एका ताईंनी मला कमेंट विचारली होती, पोळ्या पुरल्या का, त्याचं पण आन्सर दिलेला आहे मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सो गाईज, मी करणार आहे व्हेज बिर्याणी. तर ह्या भाज्या एवढ्या कापून घेतल्यात, फ्लावर, गाजर, बीन्स आणि आपले वाटाणे घेतलेत, टोमॅटो आणि एक कांदा कापणारे. एवढ्या भाज्या टाकणारे आणि अजून एक गोष्ट टाकणारे, ते दाखवते. आज मी ह्याच्यामध्ये सोयाबीनसुद्धा टाकणार आहे. तर सोयाबीन भिजवून घेतलं आहे, छान भिजलं आहे. आता याला चांगलं धुवून घेते आणि थोडंसं अर्ध अर्ध कापून घेते. कुछ तो होने लगा, मेरी नींद गई, मेरा चैन गया, कुछ तो होने लगा. ए भुकिया, काय करतो रे तू?
काय? काम करतो.
सकाळपासून उठल्यापासून सिरीज बघतोय.
ही पॅन्ट घातली का कधी तू?
कुठली रे
ही.
ही? काय ही? मी काम करते, मी नाही येणार तिकडं.
तिथे येऊन बघ ही घातली का.
मी नाही येत.
मला सांग म्हणजे धुवून ठेवायला धुवायला टाकायला बरं.
मी नसते येत. बडबड बिडबड भारी. काल मी आधीला एका कपलचे व्हिडिओ पाठवले ते. मृणाली नाव आहे तिचं आणि तिच्या नवऱ्याचं काय नाव आहे नाही माहिती मला. मी पोरांच्या आयडी नाही, पोरींच्या आयडी जास्त बघत असते. नवीन नवीन पोरींच्या आयडिया बघायच्या, <laughs> कोण काय करते, कसं करते, सगळं बघायचं.
नॉलेज, नॉलेज, जनरल नॉलेज, बाकी काही नाही. पोरांच्या नाही बघत. पोरांच्या बघून काय करणार? तरी पण बघितलं मी. हे बघा आमचं उघडं.
गरमी व्हायला लागली.
गरमी सगळ्यांनाच होती काय? सगळे उघडेच फिरणार आहेत का?
पाऊस पडलाय तर काल, त्यामुळे आज लयच गरमी व्हायला लागली.
एक एक थेंब तर पाऊस पडला.
इथं एक एक थेंब पडलाय, बाकी ठिकाणी पडला नसेल का?
चला ना, मला सोयाबीन कापून द्या.
हा.
सोयाबीन कापून द्या ना.
काप नाही तर बस. खायचंय कुणाला?
बघा कसं आहे. काल मी एका कपलचा व्हिडिओ पाठवलेला आधीला. तो पोरगा इतका ऍक्टिव्ह, इतका मस्त व्हिडिओ बनवत होता, काय सांगू मी तुम्हाला. आणि मी आधीला पाठवलं, बघ बघ किती ऍक्टिव्हली तो व्हिडिओ बनवतोय. आणि ती पण लय क्यूट होती हा, एक नंबर. ती पोरगी पण एक नंबर आहे. व्लॉग पण असतात त्या दोघांचे आणि इन्स्टाला पण व्हिडिओ असतात. इतकं छान कपल आहे, इतकं क्यूट आहे ना ते. तो बा नजर नको लागायला. रागात काय बघताय? तुम्हाला हिनवण्यासाठी नाही बोलत मी, सांगते मी.
कळलं मला ते कशासाठी बोलते ते.
तुम्ही पण करावा म्हणून बोलते.
मी नाही मोकळा तेवढंच करत बसायला.
सगळ्या बायका आपल्या नवऱ्यांना दुसऱ्यांची उदाहरणं देत असतात, हे खरं आहे का नाही कमेंट करून सांगा. मी बाकी कुठल्याच गोष्टीत नाही देते, मला फक्त तितक्याच गोष्टीत की ऍक्टिव्हनेस पाहिजे माणसाच्या अंगात. आमच्या घरात मीच ऍक्टिव्ह आहे आणि ज्यांचे मी व्लॉग्स बघते, बघत नाही ऍक्च्युली पण.
दुसरं काय काम आहे तुला?
अरे नाही,
लॅबमध्ये बसल्या पण दोन चार पेशंटचं रक्त काढायचं आणि त्यानंतर मोबाईलच हातात 24 तास घेऊन बसायचा.
रक्त काढायचं, प्रोसेस करून रिपोर्ट कोण माझा पप्पा देतो का?
हा, प्रोसेसला लावल्यानंतर नंतर पेशंटला सांगायचं 2 तासांनी या, 4 तासांनी या, रिपोर्ट तर तयार असतो अर्ध्या तासात.
हे काही पण बोलू नको, मला नको शिकवू.
हा, मला नको शिकवू.
बघा
बाकीच्या वेळेमध्ये काय असतं काम तुम्हाला? मोबाईल हातामध्ये घेऊन बसायचं बस.
काल मला दिवसभर मोबाईल हातात घ्यायला भेटलेला नाहीये, बडबड करू नका.
हो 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 हो.
काल मी HR ला लेटर दिलं, काल मी HR ला लेटर दिलं.
हम्म. घंटा लेटर तर लिहिता बी येत नाही आणि थोबाडावर करून सांगते लेटर दिलं.
<laughs> मला लेटर लिहिता येतं आधी, मला वाटलं तू वेगळं काहीतरी देशील. मला काय पाहिजे होतं?
हा हा हो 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 हो.
अरे मला काय पाहिजे होतं?
मला येतो लेटर लिहिता. बर, येतो लेटर लिहिता.
हा हा,
आता सांग मला, आता सांग, मी आता तुझ्या HRला काय सांगतोय की तू तुझ्या पद्धतीने तुला सेंटर चेंज करायचं, कसं लेटर लिहिशील बाई? तोंडी सांग बघू.
सब्जेक्ट असेल सेंटर चेंज
पुढं
आणि चल चल चल.
सांग ना, सांग ना, सांग ना, तुला येतंय ना?
मला तर सुनील सर म्हंटले,
तुला येतंय ना? नाही नाही, विषय नको चेंज करू. येतंय ना तुला? सांग ना.
अरे काय HRचं नाव लिहायचं, आपल्या कंपनीचं नाव लिहायचं आणि सब्जेक्ट लिहायचा काय आहे तो, खाली मजकूर लिहायचा, सेंटर का चेंज करून पाहिजे, काय प्रॉब्लेम आहे, आणि खाली your faithfully आणि माझं नाव आणि साईन.
हा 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 हा.
काल मी HR ग बस.
अरे, वरती तारीख लिहायची असती, त्यानंतर डिअर HR sir किंवा मॅडम, त्यानंतर ना सब्जेक्ट, त्यानंतर ऍप्लिकेबल म्हणजे तुझं नाव येणार तिथं.
तारीख लिहिली. लिहिलं. लिहिलं. लिहिलं.
मग नंतर परत खाली डिअर सर, मॅडम आणि त्यानंतर मग परत मजकूर तुझा, कधी जॉईन केलं तू, कधी, किती वर्ष तू काम करतेय, तुझी पोस्ट काय आहे, त्यानंतर बाकी तुझा प्रॉब्लेम काय आहे ते सांगून मग नंतर ना खाली लिहायचं असतंय.
हा मला लय डिस्टर्ब करतो. सेम सेम तेच सांगितलं मी, तेच सांगितलं.
अनपढ. सेम सेम तेच नाही सांगितलं.
तेच सांगितलंय मी.
सांगायला लागली. आणि मला येतो, मला येतो, मग कशाला लिहून घेतली माझ्याकडनं?
स्वतःलाच लय. ए, तू लिहून दिलं ना, त्याच्यातलं फक्त रिस्पेक्टेड सर इतकंच घेतलं मी मजकूर.
हा? ओह ओह.
बाकीचं मी मनाने लेटर लिहिलंय. लेटरचा फोटो आहे माझ्याकडं.
बघू, दाखवू.
काल मी लेटर लिहिलं HRला, का तर मी फ्लेबोटॉमिस्ट म्हणून काम करते आणि गेले 3 वर्ष झालं मी लॅब टेक्निशियनचं काम करत आहे.
हा.
सो मला लॅब टेक्निशियनचं सर्टिफिकेट पाहिजे आणि मग मी प्रोफेशनल लॅब टेक्निशियन असेल. येस. HR पण काही नाही बोलला.
नंतर
मी सुनील सरांना म्हटलं की मला टेक्निशियन कधी करणार, तर सर म्हटले विचार HRला. मग HRला कॉल केला संदीप सरांना. सर मला म्हणतात ते अगं मी तर 3-4 जणांचं अप्रूव्ह केलं, 1 एप्रिलला अप्रूव्ह पण झालं, तुम्हाला का नाही सांगितलं आधी?
हा. हा.
आणि तोच HR गेल्या वर्षी मी कॉल केला, सर मला टेक्निशियनची डिग्री पाहिजे, सर्टिफिकेट पाहिजे, पोस्ट पाहिजे.
हम्म.
मला काय बोलला माहिती का? अगं स्वाती,
काय बोलले म्हणावं, काय बोलले म्हणावं. त्यांनी जर व्हिडिओ बघत असेल तर तुझं कानपाट फोडतील.
अरे फ्रेंड येते माझे, फ्रेंड येते माझा.
हा. हम्म हम्म.
हा तर ना काय बोलले माहितीये का संदीप सर मला म्हटले की अगं स्वाती असं नाही जमत, बघू तू अजून काम कर, तुझा एक्सपिरियन्स वाढू दे, मग तुला टेक्निशियन करू.
हा. हम्म हम्म.
2 वर्ष काम केलं मी टेक्निशियनचं, तरी सरांना एक्सपिरियन्सच पाहिजे होता.
हा.
फायनली 3 वर्षांनी सर रेडी झालेत.
हम्म.
मला म्हटले टेक्निकल पर्सनने मला सांगू दे. मग केला डॉक्टर पराग सरांना फोन. पराग सरांना सांगितलं सर मी कंट्रोल रन करते, सर मी कॅलिब्रेशन करते मशीनचं, सर मी सॅम्पल रन करते, सगळं मी करते, एकटी करते दुपारनंतर.
हम्म. हम्म.
सर मला म्हणतात ते मग तू सरांना लेटर लिहून दे. म्हटलं सर लेटर लिहून सर म्हणजे तुमची साईन पण लागेल ना. सर बोलले तू लेटर तर लिहून दे, काय लिहायचं हे पण मला सरांनी सांगितलं आणि मग मी लेटर लिहून दिलं.
मग कशाला मला विचारलं लेटर लिहून दे म्हणून? मला कशाला सांगितलं मग?
अरे ते डॉक्टर आहे तेवढं
हा, सरांनी सांगितलं होतं ना तुला कसं लिहायचं, तर मग माझा कसा टाइम खोटी केला तू? हा,
एवढं एवढं लिहून दिलं होतं तुम्हाला सांगते, ते पण चिडलं.
का 10 पानाचं लेटर असतं होय?
Shut up!
का लव्ह लेटर लिहून द्यायचंय का तिथं? हा.
विचारलं लव्ह लेटर लिहायचं का म्हणतोय बघ आता.
हा, एक अरे दोन चार ओळींच ऍप्लिकेशन असतं.
अरे मी एवढं पेज लिहिलंय, मी पेपर पण सप्लिमेंट लावून द्यायचे माहितीये का, मला लय असं लिहायची सवय, मसालेदार.
हा हा हा. मसाले.
अनपढ.
पेपरला पण सप्लिमेंट लावून दिलेत. फक्त मी केमिस्ट्रीच्या पेपरला कधी सप्लिमेंट लावले नाही.
शिकाऊ अशिक्षित आहे.
Shut up, shut up, shut up.
हा. शिकलेली अशिक्षित आहे.
Topper पण राहिलेली तुमच्यासारखी, अशी खाली बॉटमला नव्हते मी, कळलं?
हम्म, हम्म, हम्म. हा.
10वीला तिसरा नंबर आलाय माझा.
हा.
10thला माझा थर्ड नंबर होता, तिसरा. आणि ते पण मी नीट अभ्यास केला नाही, नाही तर पहिला असता.
कुठं कुठे यार्डात?
यार्डात,
हम्म.
गावात.
आमच्या इकडं असं म्हणते माहिती का?
काय?
आमच्या इकडे कसं म्हणायचे, 10वीचा पेपर दिल्यानंतर रिझल्ट लागला ना, नाही नाही दिसत, आवाज येतो ना, बाद झाला.
जवळ आहे ना, तोंड तरी दिसतं का तुझं? लांबनच बोलतोय नुसता.
आमच्या इकडे काय म्हणायचे माहिती का? 10वीचा रिझल्ट लागला ना, सरळ म्हणायचे, बाळा बोर्डात आला की यार्डात आला?
यार्डात म्हणजे?
मार्केट यार्ड म्हणजे कमी टक्केवारी, कमी टक्के पडले की यार्डात कामाला जायचं. त्यामुळे ते आमच्या इकडे म्हणच होती.
तुला तुला तुझ्या पप्पानी नाही लावलं रे यार्डात?
हा?
तुझ्या पप्पाने तुला यार्डात नाही लावला?
आम्ही पप्पाचे लाडके होतो ना.
पप्पाचे लाडके होते म्हणूनच झालाय सगळा कुटाणा.
लाडानी येडे.
तू एकटा लाडाने येडा आहे घरातला, बाकीचे सगळे चांगले आहेत.
माझं सांगतोय मी, माझं सांगतोय मी. माझं सांगतोय मी,
सगळे गुणाची लेकरं आहेत तुम्ही सोडून.
माझं सांगतोय, दुसरं कोणाचं सांगत नाही.
कुठं पदरात पडला बाई?
तेव्हाच बघता नाही आलं का?
मला काय माहिती,
आता तो डोक्याला हात मारून घ्यायला लागली.
मला काय माहिती.
हा, मला काय माहिती, मग तेव्हाच बघून नाही करता आलं का?
हे तांदूळ कोणी एवढे भोक बिक पाडून ठेवली रे?
काल भात कुठला घातला होता मग? तुझ्याच लक्षात नसतंय काय तू स्वयंपाक करती काय नाही करत.
तुला सांगते,
काल काल अंड्याची भाजी बनवलीस आणि त्यानंतर मग राईस कुठला घातला होता तू?
मी नाही बनवली, मी नाही बनवली अंड्याची भाजी. अंड्याची भाजी काल आधीने बनवली ती रात्रीची. आणि काल मी 12 तास ड्युटीला होते ना, तर आधीने काल अंड्याची भाजी बनवलेली आहे. अख्खा अंड्याची भाजी, रस्सा भाजी एवढी भारी बनवली होती ना. मी रात्री त्याला म्हटलं, तू विकत नाही ना आणली भाजी, खरं खरं सांग. इतकी टेस्टी भाजी होती. अगं बाई बाय नवरा.
मी रेसिपी विचारून आलतो हॉटेलमध्ये.
शटअप, काहीतरीच उगाच आपलं.
हा.
तांदूळ बघा.
आता घाल आता काय, रात्री पण तेच खायचंय ना.
इडली खायची म्हणलं ना रात्री तुला.
उडीद डाळ नाहीये, नको.
हा, आम्ही सकाळी इडली खायची सोडून संध्याकाळी इडली खातो.
कांदा त्या ह्याला बारीक कर की.
उभा कापायचा.
काय काय घेतलंय? गाजर, फ्लॉवर, टोमॅटो, सोयाबीन, वाटाणे आणि हे काय? बीन.
बीन्स.
हा, आणि कांदा आणि दिल्ली राईस.
बिर्याणी बनवण्यासाठी,
बिर्याणीला दिल्ली राईसच का वापरतात किंवा मोठा हैदराबादी राईसच का वापरतात?
कारण बिर्याणी त्यांच्या तिकडचा आयटम आहे आणि आपण बनवतोय म्हणून दिल्ली राईस वापरतो.
बर, असं काय नसतं ते. ह्या राईसमध्ये का बनवतात? कारण की तो मोकळा मोकळा होतो आणि मोठा असतो.
हा का?
हां,
मला माहित नव्हतं.
माहिती नव्हतं ना, बरं झालं मग.
Thank you.
हां, बरं झालं.
काय पाणी
हम्म.
तेलाच?
तेलाच नुसतं तेल संपत आलं म्हणल्यानंतर नाही एवढी बडबड केली मला.
हा मग नको बडबड करू. तो काय संपत आलंय, संपलं नाही ना.
हम्म. हां, आवर पटापटा, कळलं का?
तुम्ही तर लईच काम हो, तुम्हाला तुमच्यासारखी काम कोणाला नाहीत.
हां, माझ्यासारखी कामं करणार कोणच नाही आहे.
नाही नाही, आजपर्यंत मी जगात तुमच्या एवढं काम करणारा माणूस नाही बघितला.
नाही बघितला ना, बरं झालं.
लय कष्ट.
हां हां, मी तोच विचार करणार होतो. हे
त्या दीक्षाच्या नवऱ्याने काय केलं माहितीये का?
काय?
ते पहिलं हे करायचं ना काहीतरी जॉब का काय करायचा, तर त्याने ते बंद केलं.
हां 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 हां. होय.
दोघं मिळून व्हिडिओज बनवतात.
अरे वा, चांगलंच आहे की.
भारी ना?
हां, ते जॉबमुळं आणि ह्याच्यामुळं कसं होतं, एक जण जॉब करतं आणि एक जण करत नाही ना, मग त्यामुळं ते व्हिडिओ बनवायला टाईम देता येत नाही. व्हिडिओ बनवायला टाईम नाही देता येत ना, कुठलं तर एकच करावं लागतंय.
तिचा नवरा ऍक्टिव्ह आहे, पण तिचा नवराच करतो व्हिडिओ.
हो, त्यांची पण आयडी चांगली आहे ना. स्वाद येतो कढीपत्त्याने.
मला नाही आणायचा स्वाद.
राहत असेल, मला काय करायचं.
तू म्हणत असशील आधीच्या डोक्यात कुठलं भूत गेलंय, लय चाबऱ्यापणा करती.
हा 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 हा.
पुदिना
हम्म.
पुदिना. सो गाईज, मी तेलामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, कांदा फ्राय करतीये. कांदा फ्राय केल्यानंतर न भाज्या टाकायच्या, मसाले टाकायचे, झाली बिर्याणी. मला ना लेयरची बिर्याणी करायची आहे, पण मी तुम्हाला खरं सांगते, मला जॉबमुळे ना व्यवस्थित काहीच करता येत नाहीये.
येते का बनवायला?
आणि असं तुम्हाला वाटत असेल की जॉब करून पण करता येतात गोष्टी, हे खरंच चुकीचं आहे. करू शकतो माणूस ज्याची खरंच तेवढी कॅपॅसिटी असेल, आपली नाहीये.
आधी बोललो, कारण मी इन्स्टाला रील पण काढते आणि व्लॉग पण करते.
मान्य केलं स्वतःहून तोंडाने.
घरातलं स्वयंपाक करायचा आणि ऑफिस करायचं not possible. नाहीतर अजून छान छान पकवानं बनवली असती मी.
म्हणजे हे मान्य करते ना तो स्वतःहून की तो आळशी आहे.
आळशी आहे?
करतेस का नाही?
आळशी आहे?
हा किंवा नाही?
आळशी आहे.
हा किंवा नाही?
यार, मी पोरगा असते ना पोरगा,
मग तर वाटोळच झालं असतं.
तबाही मचा देती मैं.
मग तर वाटोळच झालं असतं.
मी तर सिटीत आलेच नसते पोरगा असते तर. निवांत माझ्या पप्पाची शेती केली असती ना, असली भारी केली असती ना.
मी काय म्हणलं, मग तर वाटोळच झालं असतं. आता पोरगे तर 8-8:30ला उठती, पोरगा असता तर दुपारी 2-4लाच डायरेक्ट उठले असते.
हा. का बरं नसते उठले?
हा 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 हा.
का का नसते उठले मी?
अरे
मी 8, 8:30ला उठून सुद्धा
तुझ्यामध्ये आळस ठसठसून भरलेला आहे. माहिती का? एक नंबरचा पृथ्वीवरचा आळशी प्राणी हा समोर उभा राहिलेला आहे.
कधी पण झोपायला सांगा, कधी पण झोप.
कधीही त्याला झोपायला लावा, दुसऱ्या डोळे बंद केले की दुसऱ्या सेकंदाला झोप म्हणजे ढगामध्ये असतो हा माणूस.
माणूस नाही, बाई.
बर, प्राणी प्राणी सॉरी.
आधी मला सांग, मी अशी बोलते वागते हे माझं नॉर्मल आहे ना, का ओर असतं?
हम्म. नाही.
लोकांना ओर वाटतं बाबा.
नाही नाही.
मम्मी लोकांना
लोकांना काय वाटायचं ते वाटू दे, मला वाटत नाही ना. मला आवडतंय ना तुझा बालिशपणा, बास झालं.
आधी मला पहिला कार्टून म्हणायचं, आता नाही म्हणत.
म्हणतो.
नाही म्हणत.
का नाही म्हणत? तुझ्या गुणामुळेच म्हणत नाही.
तुम्हाला माहिती आहे का काही, जेव्हा मी भेटले ना तेव्हा काय मला याचे गुण बिन माहीत नव्हते आणि ना मी संसाराचा विचार नव्हता केला, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड, तेव्हा मी बालिशच होते. आता मी संसाराचा विचार करते, बडबड करते ना नवऱ्याला, म्हणून आता त्याला नाही मी कार्टून वाटत, आता मी त्याला डायन वाटते.
आता कुठं मोठा झाली? हम्म. हम्म. हम्म.
स्वतःच घेऊन आलेली.
हा, स्वतःच्या पायावर स्वतःहून कुऱ्हाडी मारणे म्हणजे लग्न करणे.
आती होते,
व्याख्या सांगितली मी.
आतीच होते.
राहू राहू दे जा, मी बटाटा फ्राय करून खाईन.
बटाटा,
हा.
अरे बटाट्या,
हम्म. सरळ सरळ सांग ना, मसाले भात बनवते तू, मग मसाले भातामध्ये ना बटाटा असतो का?
हे बघ, व्हेज मसाले भात आहे, त्याच्यात बटाटा नाहीये बघ.
कळलं?
मग ते सांगतो मी, बटाटा उकडून त्याला तेल, मीठ, तिखट लावून खाईन.
ते जाऊ द्या, पोळ्या चांगल्या झाल्या होत्या ना?
हा.
पोळ्या
कोण खाल्ल्यात?
नाही खाल्ल्या?
नाही.
नाही खाल्ल्या?
नाही बाबा.
मला एका बाईने कोणीतरी कमेंट केली होती, पोळ्या पुरल्या का? हो, पोळ्या पुरल्या आणि 3 पोळ्या एक्स्ट्रा बनवून मी माझ्या मैत्रिणीला तिच्या मम्मीसाठी दिल्या आणि दुसऱ्या दिवशी आम्ही दोघांनी मिळून 3 पोळ्या सकाळी नाश्त्याला खाल्ल्या आहेत. चहा बरोबर पोळ्या पुरल्या.
माणसाने सांगितलं नाही मम्मीला आवडले का नाही आवडले?
सांगितलं ना, काल कॉल केला होता.
हा. हा.
म्हटली मम्मीला आवडल्या बरं का पोळ्या, मम्मीने खाल्ल्या आणि तू दिलेली आमटी मी आज दिवसभर खात होते.
हा का? हो.
प्लस तिला मी हाताने केलेली, माझ्या हाताने केलेली आमटी खूप आवडली गाईज. तर ती आमटीचा डब्बा भरून घेऊन गेली होती आणि दुसऱ्या दिवशी दिवसभर तीच आमटी खात होती.
हा का?
हा, मला हे सगळं सांगायला वेळ नाही भेटला कारण ब्लॉग एवढा मोठा झालेला आणि मी खूप दमले होते. तर ह्या गोष्टी नाही बोलले की पोळ्या एवढ्या एवढ्या झाल्या, एवढ्या उरल्या, एवढ्यांनी खाल्लं, परत एवढं एवढं दिलं. आणि हे सांगायचं पण नसतं, बट एकीने कमेंट केली की पुरल्या का पोळ्या, म्हणून सांगतेय खास. सो गाईज, मी कुकर चेंज केलाय आणि बिर्याणी मसाला, थोडीशी मिरची पावडर टाकली आहे, थोडंसं दही टाकलंय आणि आता जरा भाज्या चांगल्या त्याच्यामध्ये परतून घेते आणि मग टाकणार आहे आपला राईस. गाईज, हे बघा भाज्या छान परतवून घेतल्यात. आता राईस टाकलेला आहे याच्यामध्ये, थोडंसं लिंबू पिळणार आहे, मीठ टाकून शिट्टा करून घेणार आहे पाणी टाकून छान. इतका छान स्मेल येतोय ना मसाल्यांचा, इतका छान स्मेल येतोय. थोडंसं दही टाकलंय किंचित, कारण दही टाकतात मॅरिनेट करायला, बट मी तसं काही केलं नाही, मी डायरेक्ट भाज्या टाकल्या आहेत आणि माझ्या पद्धतीने करते आहे. I hope चांगली व्हावी बिर्याणी. नेक्स्ट टाईम लेयरची पण करेल, देवाची कृपा असेल तर. संडे असतो फक्त माझ्याकडे आणि त्या संडेमध्ये पण मी काही ना काही बाहेर जाऊन कामं करत असते. सो माझा टाईम असाच जातो, झटपट सगळं बनवून खाण्यापुरतं करत असते, असं जास्त काही करत नसते मोठं मी. हो, कुकर लावला आहे शिट्टी व्हायला, लावलं आहे शिट्ट्यांना. तर आता मी माझं आवरते आणि डब्बा भरताना तुम्हाला सांगते की बिर्याणी कशी झाली आहे. सो स्टे ट्यून, शेवटचं फक्त थोडंसं. सो गाईज, बिर्याणी रेडी आहे, बट मला तो पुलावच वाटतोय, पुलावच आहे समजायचं आहे, कारण पुलावसारखाच केलाय. <laughs> हसतोय माझा नवरा. आता टेस्ट बघू. एक नंबर,
बर.
एक नंबर.
वा वा वा, चांगली गोष्ट आहे की मग.
काय सांगू तुम्हाला, एवढी टेस्टी लागतोय, लाजवाब. आता याला काय म्हणायचं काय?
Thank you, thank you. Thank you.
तुम्हाला का thank you?
Thank you. मी बनवली ना.
Shut up. खूप टेस्टी झाली आहे, खूप टेस्टी. फक्त ती दिसायला पुलाव सारखी दिसतीये, पुलावच समजायचा, पण बिर्याणीची टेस्ट येते एक नंबर, लाजवाब. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. येत नाही रे मला, प्लीज शिव्या नका घालू, पण खूप छान टेस्टी झालेला आहे. सो कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.